नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's marathi vlogमध्ये. तर आज आहे या चिल्लू पिल्लू लोकांची आरतीची वेळ. आरती ही लहानपणापासून जेवढी शिकेल तेवढी ती लक्षात राहते आणि या मुलांना शिकवण्याचं काम मी थोडंसं माझ्या अंगावर घेतलेलं आहे.
ते झालं सुख करता दुःख करता, एक कडवं झालं. मग नंतर जर येत नाही तर मी बोलणार रत्न खचित परा तुझ बरी कमरा चंदनाची होती घुमघुमकेश्वरा हिरे जडित मुकुट सोबत वरा झुंदे नुपरे चरणी घारी. आणि नंतर मग तुम्हाला म्हणायचंय सुख करता दुःख करता, बोला.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपादराची, सर्वांगी सुंदर वसेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तसंच तसंच एक मिनिट, त्याच्या पुढचं जसं लंबोदर पीतांबर ते मी म्हटलं कडवं, त्याच्यानंतर परत तुम्हाला जयदेव जयदेव बोलायचं.
लंबो
आता दुसरं कडवं कुठलं आहे?
जय देव जय आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
ठीक आहे. त्याच्यानंतर मग ते कर्पूर कर्पूर
दैवी दैवी काना कानात गोळ्या देते ती बाबा ती ह्याच्या.
ऐका, हा कर्पूर गौरा भोळा ते कडवं झालं.
असं वागवायचं असतं.
समज सगळी कडवी झाली, पण प्रत्येक वेळी शंकराच्या वेळी काय येणार?
जय
जय श्री शंकरा हो स्वामी शंकर.
स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
हा, त्याच्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुझे संसार अनंतनाथे आंबेडकर
तुझे संसारी अनंत नाते आंबे चरणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव
जय महिषासुरमर्दिनी.
सुरवरी सर्व तारक संजीवनी. जय देव जय देव.
जय देव नाही, देवीची जे देवीची आरती बोलते तर जय देवी जय देवी येणार ना.
प्रसन्न वदन. जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी शरण.
सुरवरी शरण तारक संजीवनी.
हा, मग प्रत्येक कडव्याचे हे हे बोलायचं. त्याच्यानंतर कुठली आरती आहे?
लांब विठ्ठलाची ना मग
नाही. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य नाना, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी निर्याणा.
हा दत्ताची
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा.
बोला. चुकला.
जय देव जय देवी अहो स्वामी अवधूता, आरती ओ वाळीता हरले भवचिंता.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भव चिंता.
जय देव जय देव.
कळालं? कळालं का? आरती ओवाळीता हरले भव चिंता येतं याला गुरुदत्ताला आणि शंकराच्या आरतीला वेगळं असतं. कळालं?
हो की नाही?
हो.
त्याच्यानंतर विठ्ठलाची आरती. विठ्ठलाच्या आरतीला काय
ये ओ विठ्ठले काय काय ते युगे अठ्ठावीस काय ते रुमाई विटी पुंडलिकाचे भेटे प्रभू
नाही, विठेवरी बाबा माय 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 किती. जय देव जय देव रंगा हो हरी बोला.
जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. माई बोलव माई जय देव जय देव
कळालं? आता आलाय ताल तुमचा.
जय देव जय देव.
तुम्ही पहिला असं जय देव, जेवढा मी फास्ट बोलते ना त्याच लाईन त्याच लयामध्ये ते बोलायचं, ठीक आहे? कळालं? या सगळ्या आरत्या कळाल्या?
आता पाहिजे का एकदा रिपीट?
त्याच्यानंतर येई ओ विठ्ठले बोला.
याई ओ विठ्ठले माझे माऊली ए ओ विठ्ठले माझे माऊली तुझ्या हरी हरी
निधळावरी कर. ऐका
तुझ्या हरी कर ठेवूनी वाटणी पाहे वाटणी पाहे हे यो विठ्ठले माझे माऊली.
बाजू नका, एक मिनिट, ते इथे द्या, हाताने दे. अच्छा ते एक मिनिट दे ना, वाजवल्यावर आवाज येत नाही मला, प्लीज नंतर वाजवून ऐकलं मी सगळं सांगितलं.
मला ए नको.
खूप जोरात मला कांठळ्या बसतात. येई हो विठ्ठलेला तुम्ही सूर धरला ना, धरा सूर.
ये यो विठ्ठले
नाही, निधळावरी कर.
निळावारी कर ठेवणी वाटणी पाहे.
एक मिनिट, अरे थांबा, ऐका तरी.
आपण ऐसं
निधळावरी कर, त्याच्यामध्ये तुम्ही थांबलात ना की मी बोलेन गणपती बाप्पा, मग तुम्ही बोलायचं मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया उंदीर मामाची कळ मोरया मोरया कर ठेवणी वाटणी पाहे अरे वा वाटणी पाहे.
कळालं? चला, निधळावरी कर गणपती बाप्पा मंगलमूर्ती निधळावरी कर
हे यो विठ्ठले माझे माऊली हे यो विठ्ठले माझे माऊली.
कळालं? आता घुंगराच्या ताल
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. तुम्ही नाही
कुळम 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 टाळ वाजे.
कुळम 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 टाळ वाजे.
अरे कुल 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 टाळ वाजे.
अरे कुळ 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 टाळ वाजे.
अरे टाळाच्या तालावर बाप्पा नाचे.
टाळाच्या तालावर बाप्पा नाचे. अरे टाळाच्या तालावर
ऋण झुण ऋण झुण घुंगरू वाजे.
घुंगरू बाजे. ऋण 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 बाप्पा नाचे.
अरे शांत राहा, नीट ऐका. ऋण झुण ऋण झुण घुंगरू वाजे, घुंगरू वाजे.
घुंगरू बाजे
त्याच्यानंतर तुम्ही बोलायचंय
ही म्हणताय ऋण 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 घुंगरू बाजे त्याच्यात
पूर्ण ऐक. ऋण झुण ऋण झुण घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
बाजे बाजे बाप्पा नाचे.
आता बोलायचं.
ऋण ऋण घुंगरू बाजे घुंगरू बाजे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. ऋण घुंगरू बाजे घुंगरू बाजे.
अरे समुद्राच्या तालावर बाप्पा नाचे, समुद्राच्या तालावर बाप्पा नाचे.
चला
सागर
गजानना बा दया सागरा कृपा करी मजवरी,
कृपा करी मजवरी, गजानना सागरा मजवरी, कृपा करी मजवरी,
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवित चरणावरी.
कृपा करी मजवरी मस्तक चरणावरी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजान.
पार्वती नंदना मोरया गजानना गजानना पार्वती नंदना मोरया.
आता बोलायला. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी घरात आलो आरतीसाठी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. सर्व योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा घडावा.
फास्ट.
तुझे तुझ गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ मोरया मोरया कृपाळ जाणे, तुझीच सेवा कृपाय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बालकोटी. ज्या ज्या ठिकाणी मंदाय माझे, त्या त्या ठिकाणी रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिस. हा म्हणून सांगितलं नीट ऐका. पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतय कोण आली ग. अग ग ग ग ग उंबरठ्यावर पाऊल दिसतय कोण आली ग.
अरे थांब.
नीट ऐका.
आग ग ग ग
अग ग ग ग ग उंबरठ्यावर पाऊल दिसत, उंबरठ्यावर पाऊल दिसतय कोण आली ग.
आग ग ग ग ग ग ग ग ग ग. बाबा बाबा बाबा.
अरे ग ग ग ग सारखं नाही बोलायचं.
ग ग ग.
कोण तेजा दादा?
या पर.
ए बऱ्याच प्रॅक्टिसनंतर लाईव्ह आता मुलं आरती म्हणणार आहेत. बघूया काय करतायत आणि कसा कॉन्फिडन्स आहे त्यांचा. खरं या गोष्टी शिकवल्या पाहिजेत या मुलांना. रामकृष्ण हरी मंडळी.